सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसापासून महाविद्यालय परिसरात तरुणींच्या छेडछाडीच्या घटना वाढलेल्या आहेत. तसेच दिवसा ढवळ्या प्रेम प्रकरणातून विद्यार्थिनींवर प्राणघातक हल्ले होत आहेत. याविरोधात आता पोलिसांनी विशेष मोहीम राबवायला सुरुवात केली. स्टॉप अँड सर्च ही संयुक्त कारवाई पोलिसांकडून केली जाते. या कारवाईच्या अंतर्गत महाविद्यालय परिसरात फिरणाऱ्या टवाळखोरांवर कारवाई केली जात आहे. आज एकाच दिवशी विविध महाविद्यालयाच्या प्रांगणातील 204 टवाळखोरांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये ट्रिपल सीट फिरणारे, विना कागदपत्र दुचाकी चालवणाऱ्या विद्यार्थ्यांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील गंगापूर रोड, शरणपूर रोड आणि कॉलेज रोड भागात पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या टवाळखोरांना पोलीस स्टेशनमध्ये नेत त्यांना समज देण्यात आली आहे. दरम्यान सध्या 12वी बोर्डाची परीक्षा सुरू आहे. 12वी बोर्डाची परीक्षा संपण्याच्या वेळेत पोलिसांनी टवाळखोरांविरोधात ही धरपकड कारवाई केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.